भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधींचं आयुष्य संपवलं, ती नलिनी आता कुठे आहे? काय करते आणि का अजूनही चर्चेत आहे? एकविसाव्या मे एकोणीसशे एकोणनव्वद तामिळनाडूतील श्रीपेरंबदूर येथे आत्मघातकी हल्ला झाला. राजीव गांधींची हत्या करणाऱ्या या कटात नलिनी श्रीहरणही सहभागी होती. नलिनीला आयुष्यभर कारावासाची शिक्षा झाली होती. तुरुंगात असतानाच तिने अभ्यास केला, पुस्तके लिहिली, शिवणकाम शिकवू लागली. तिची मुलगी इंग्लंडमध्ये वाढली आणि I T क्षेत्रात स्थिरावली. दोन हजार बावीसमध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश देऊन तीसहून अधिक वर्ष तुरुंगात घालवल्यानंतर नलिनीला सुटका मिळाली. सुटकेनंतर ती चेन्नईत साधं आयुष्य जगते, समाजसेवेत स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न करते. मात्र लोकांचा विश्वास अजूनही तिच्यावर बसत नाही. प्रश्न कायम आहे, एका मोठ्या नेत्याच्या हत्येनंतर अशी व्यक्ती पुन्हा समाजात मिसळू शकते का? की तिचं आयुष्य कायम दोषी या शिक्क्याखालीच राहणार आहे? नलिनी, एक नाव ज्याने भारतीय राजकारणाची दिशा बदलली. ती आज स्वातंत्र्य मिळालेली आहे, पण लोकांच्या मनात प्रश्न अजूनही तोच, गुन्हा माफ होतो का? तुमच्या मते नलिनीला समाजात स्वीकारलं पाहिजे का? कमेंट करा, लाईक आणि शेअर नक्की करा.